उन्हाळ्याला सुरुवात झाली आहे. उन्हाळ्यामध्ये तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. उन्हाळ्यात तुमच्या आरोग्याची काळजी नाही घेतल्यामुळे गंभीर परिणाम होऊ शकतात. उन्हाळ्यात तीव्र सूर्यप्रकाशामुळे तुम्हाला डिहायड्रेशन, चक्कर येणे, संसर्ग होणे अशा समस्या उद्भवतात. अशा परिस्थितीमध्ये वाढत्या उष्णतेमध्ये तुमच्या शरीराला हायड्रेटेड ठेवणे गरजेचे आहे. असे अनेक लोक आहेत ज्यांना कडक उन्हामध्ये घराबाहेर जाऊन काम करावे लागते. शरीराला हायड्रेटेड ठेवण्यासाठी तुमच्या आहारात फळांचा आणि भाज्यांचा समावेश करणे गरजेचे असते. अनेकांच्या मते उन्हा उन्हाळ्यात उन्हाळ्यात उसाचा आणि नारळाचा रस तुमच्यासाठी फायदेशीर मानला जातो. परंतु अनेकांना प्रश्न पडतो की नारळाच्या पाण्यामुळे आरोग्याला फायदा होतो की उसाच्या रसामुळे? तज्ज्ञांच्या मते नारळाचे पाणी आणि उसाचा रस दोन्ही तुमच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरतो. या दोन्ही पेयामुळे तुमच्या शरीराला हायड्रेशन मिळण्यास मदत होते. उन्हाळ्यात तुमच्या आहारामध्ये पाण्याचा आणि ज्यूसचा समावेश आरोग्यदायी फायदे हो देतो. ज्यूस प्यायल्यामुळे तुमच्या शरीरामध्ये ऊर्जा टिकून राहते आणि दिवसभर फ्रेश राहता. नारळाचे पाणी आणि उसाचे रस दोन्ही गोष्टींचे स्वतःचे फायदे आहेत. उसाच्या रसात इलेक्ट्रोलाइट्स, लोह, कॅल्शियम, पोटॅशियम आणि मॅग्नेशियम असते, जे शरीराला पाण्याची कमतरता दूर करण्यास मदत करते. तर नारळाच्या पाण्यात भरपूर पोटॅशियम, सोडियम आणि मॅग्नेशियम असते, जे शरीरातील इलेक्ट्रोलाइट संतुलन राखते. डिहायड्रेशनपासून संरक्षण करण्यासोबतच ते शरीराला थंड ठेवण्यास देखील मदत करते. उष्माघातापासून बचाव करण्यासाठी उसाचा रस देखील प्रभावी आहे आणि डिहायड्रेशन टाळण्यासाठी हे एक उत्कृष्ट पेय आहे. ते पुढे म्हणाले की उसाचा रस शरीराला थंडावा देतो आणि पोटाच्या ॲसिडिटीसाठी बद्धकोष्ठता यासारख्या समस्या कमी करण्यास देखील मदत करतो. याशिवाय ते त्वचेसाठी देखील फायदेशीर आहे, कारण त्यात अँटीऑक्सिडंट्स असतात, जे त्वचा निरोगी आणि चमकदार ठेवतात. ते प्यायल्याने यकृत विषमुक्त होते आणि रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते.
नारळ पाणी पिल्याने चयापचय सुधारतो आणि पचन सुधारण्यासही मदत होते. त्यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स आणि खनिजे शरीराला डिटॉक्सिफाय करण्यास मदत करतात. हे त्वचेसाठी फायदेशीर आहे आणि उन्हाळ्यात त्वचा ताजी आणि चमकदार ठेवते. उन्हाळ्यात स्वतःला हायड्रेटेड ठेवण्यासाठी उसाचा रस आणि नारळ पाणी दोन्ही वापरणे आरोग्यासाठी चांगले आहे. हे केवळ शरीराला थंड ठेवत नाहीत तर ऊर्जा देखील देतात आणि अनेक आरोग्य फायदे देखील देतात. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.